नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नगर शहरात काल रात्रीपासून आकाशाने अक्षरशः कहर केला. फक्त काही तास मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत करून टाकलं. सर्वात मोठा धक्का म्हणजे सीना नदीला आलेला प्रचंड पूर. पुराचं पाणी रस्त्यावर उतरलाय, घराघरात शिरलाय, नागरिकांचे संसार अक्षरशः पाण्यात बुडाल्यात. वाहतुकीची कोंडी झाली आहे. मुख्य रस्ते, उपमार्ग सर्वत्र पाणीच पाणी दिसतंय. नागरिक त्रस्त झाले आहेत. दैनंदिन आयुष्य विस्कळीत झालंय. एकाच दिवसात तब्बल 81 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील 84 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद केली गेली आहे. यामुळे प्रशासनाच्याही चिंता वाढल्यात. सीना नदीच्या काठावर झालेल्या अतिक्रमणाचा मोठा फटका नागरिकांना बसला. पुराचं पाणी थेट घरात घुसलंय. अनेक कुटुंब विस्थापित झाले असून प्रशासनाने बचाव कार्य हाती घेतला. याशिवाय पिंपळगाव मालवी तलाव ओव्हरफ्लो झालाय. जिल्ह्यातील नद्या आणि नाले तुडुंब भरल्यात. आजूबाजूच्या गावांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सर्वात चिंतेची बाब म्हणजे हवामान खात्याने पुढील 2 दिवसांसाठी मुसळधार पावसाचा इशारा दिला. यामुळे नागरिकांची चिंता अधिकच वाढली आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. पूर प्रवण भागातील नागरिकांनी घराबाहेर न पडण्याचा सल्ला देण्यात आला. नगर शहर आणि जिल्ह्यात सध्या पावसाचं भीषण चित्र आहे. पूर, वाहतूक कोंडी, घराघरात शिरलेलं पाणी या सगळ्यांमुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालंय. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.